घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज आपण इकडं एक या दुर्मिळ जंगलात आलेलो आहे. तर इथं आपल्याला रगत रोहिडा एक वनस्पती भेटलेली आहे. इथं बघा, उभा राहायची तर जागा नाही. एवढ्या पहाडामध्ये, दरीमध्ये, झुऱ्यामध्ये ही वनस्पती आहे. हे जे रगत रोहिडीचे बघा पानं बघा मित्रांनो, अशी छोटे छोटे पानं अशी राहतात आणि कडन ही एक डिझाईन आहे. जशी भूतकेसऱ्याला जशी डिझाईन आहे तशी एक डिझाईन असते ह्याला. जर सूज असली, सूज तुमची कशानं राहत नाही, तर ही पानं घ्यायची आणि पानानं शेकवायचे त्या जागेवर. जिथं सूज आहे तिथं पानानं जर शेकविलं तर सूज तुमची तीन ते चार दिवसात सूज निघून जाते. जर एखादी मोठी सूज असली जुनी आणि ती मार लागलाय, मुका मार लागलाय, घसरलाय, पाय पिरगाळलाय, असं काय जर झालं तर हे काडी घ्यायची आणि काडीनं काय करायची मित्रांनो, काडी गरम करायची, तिथं असे चटके द्यायचे. जसं पहिले आपले लोक म्हणायचे डागले गेलं, तर ही डागले गेलं तसं जे चटके दिले असे एक दोन जागी सोसल तसं सोसल तसं आपल्या आकाराने द्यायचे, नाही तर लय भाजून कातडं काढचाल. अशा आकाराने जर केलं तर रगत रोहिडा ही एकदम चांगला क- काम करतोय. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचे बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. बघा आता खाली दरी कशी आहे ते, एवढ्या अशा दरीमध्ये आपल्याला ही वनस्पती भेटल्या जाते. अशी वरी कुठे भेटत नाही आणि आता दुर्मिळ म्हणलं ते हरकत नाही. अशा दरीनेच कुठं कुठं हुडकीत आपल्याला आणावी लागते वनस्पती. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ निसर्गिक आनंद घेण्यासाठी बघा आणि भेटू. आणि वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम.